नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार इंदे, ॲग्रिफर्ट कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज आलेलो आहोत मालेगाव तालुक्यातील आजंग गावातील प्रगतशील शेतकरी योगेश बच्छाव यांच्या प्लॉटवरती. यांनी आपल्या कंपनीचे विलटॉक्स, परत ॲग्रीबॅक, निमॅटॉक्स, ॲग्रीड्रिपके हे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया रिझल्ट कसं काय आलेले आहेत.
मी अ, अजंगहून बोलतो. श्री योगेश दशरथ बच्छाव, अजंग, पोस्ट वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
हां हां
मी दोन ते तीन वर्षापासून अ, तुमचं प ॲग्रीड्रिपचं प्रोजेक्ट वापरत आहे.
म्हणजे ॲग्रिफर्ट कंपनीशी जोडले गेलेले आहेत.
हां, जोडलेलं आहे.
तर तुम्ही सुरुवातीला कोणतं प्रोडक्ट वापरलं होतं आपलं?
मी अ, स- मर रो मर रोगावर वापरलं, विलटॉक्स वापरलं.
मर रोगावरती वापरलं होतं ना? विलटॉक्स वापरलं होतं. हां
अ, तर मग अतिउत्तम चांगल्यापैकी रिझल्ट मला मिळाला. दहा ते बारा दिवसांनी मस्तपैकी झाड फ्रेश झालं आणि झाडाची चा म्हणजे चाल एकदम व्यवस्थित होती.
हां त्याच्यानंतर तुम्ही निमॅटॉक्स वापरलं होतं, जे निमॅटोडवरती काम करतं.
हो, निमड्यावरती.
निमॅटोडवरती काम करत असताना आपण निमॅटॉक्स प्लस ॲग्रीड्रिप के दिलं होतं, तुम्हाला किट दिलं होतं ते, तर त्या किटचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
हो हो, छान छान वाटला, एकदम बेस्ट रिझल्ट मिळाला कंपनीकडून मला आणि अतिशय उत्तम चांगला असा असं
हां हां निमॅटॉक्स सोडल्याच्या नंतर त्या किती दिवसांनी तुम्हाला रिझल्ट दिसला होता?
मला दहा ते बारा दिवसांनी अ, एकदम मस्तपैकी असा झ झाडने ग्रीप पण धरली, पत्ती पण एकदम हिरवीगार झाली, पांढऱ्या मुळ्यांची पण वाढ झाली.
हां हां जे मुळांना ज्या गाठी होत्या
त्या नाही नष्ट झाल्या, चुरून गेल्या डायरेक्ट म्हणे.
म्हणजे फुटून गेल्या ना डायरेक्टली.
हो, मरून गेल्या डायरेक्ट, असं कुजून कुजून गेल्या होत्या.
हां आणि बाग धरल्याच्या नंतर तुम्ही एक ऍप्लिकेशन केलं होतं, त्याच्यानंतर परत
एक हां, दुसरं ॲप्लिकेशन करायला पाहिजे होतं मी सेटिंगच्या टायमाला, पण मी केलं नाही, माझी चूक चूक मारली.
हा बरं चालतंय. त्याच्यानंतर तुम्ही ॲग्रीबॅक किट पण वापरलं होतं, त्याचं
हो, मग आणि साईजच्या वेळेस मी साईज ऑन पण वापरलेला आहे.
साईज वनचा रिझल्ट कसा भेटला?
एकदम छान, एकदम गुलाबासारखा कलर बनतो त्याच्याने आणि साईज पण एक नंबर बनते.
हा
खूप छान छान आहे एकदम.
हा साईज वनची फवारणी घेतल्याच्या नंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला?
मला साईज ऑन घेतल्यानंतर अ, मूळ म्हणजे एकदम कमी दिवसात, सात ते आठ दिवसात कलर एकदम फुल कलर डार्क, एकदम पूर्ण राऊंड कलर मिळाला मला, एकदम लाल जरद.
हा लाल जरद कलर भेटला.
हां, आणि साईज पण चांगली मिळाली.
हा किती ग्रॅमचं फ फळ झालं होतं हे साईज वनच्या फळ?
ते साडेतीनशे तर साडेपाचशेपर्यंत फळ निघालं माझं. तर पाचशेपर्यंत, साडेपाचशेपर्यंत.
साडेतीनशे ते पा साडेपाचशे पर्यंत. परत तुम्ही ॲग्रीबॅक आपलं किट आहे, ते किट कधी यूज केलं होतं तुम्ही? म्हणजे
ते मी ॲग्रीड्रिपचं बाग पकडला ना, बाग पकडण्याच्या टायमाला एक ते दीड महिन्याने दिलं होतं मी ते किट दिलं होतं.
हा कि किट दिलं होतं ना, जे म्हणजे चार लिटर औषध आलं होतं आपल्याला, ते ते त्याचा रिझल्ट कसा भेटला होता?
हो हो हो, छान चांगला रिझल्ट मिळाला त्याचा पण.
हा, आपल्या शेतकरी बंधूंना काय सांगणार तुम्ही, ॲग्रीफर्टचे प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही मर रोगावरती?
श शंभर टक्के तर शंभर टक्के तर त्यांनी वापरायला पाहिजे.
आपल्या येते विलटॉक्स. हा
मला जसा रिझल्ट मिळाला ते अतिउत्तम रिझल्ट मिळाला.
हा,
मा माझं एकच म्हणणं आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी कमीत कमी तुम्ही ते जर असं रासायनिक जर वीस टक्के वापरलं तर चाळीस टक्के पन्नास टक्के हे ॲग्रीफीटचं वापरावं लागेल. हो हो, वापरावं लागेल.
ॲग्रीफर्टचे प्रॉडक्ट वापरावं लागते. म्हणजे तुम्ही आपले मर रोगावरती मुख्य का जो रोग आहे डाळिंबाचा, हा
कीटकनाशक बी राहिलं तरी हे एक स्प्रे, दुसरा एक स्प्रे, तिसरा एक स्प्रे असंच घ्यायला पाहिजे.
हा हा हा
हां, म्हणजे एकच औषधावरती अवलंबून न राहता आदलून बदलून आदलून बदलून मारायला पाहिजे.
बरं चालतंय. म्हणजे आपण ॲग्रीफर्टचे प्रॉडक्ट वापरून समाधानी, पूर्णपणे समाधानी आहे.
हो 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 हो. आणि आज पण मी बुकिंग केलेली आहे सर
हा, कोणत्या औषधांची बुकिंग केलेली आहे?
निमेटवाडवरती
हा, बुकिंग कशी केलेली आहे? म्हणजे फोन करून कंपनीला आमचे जे कृषी सल्लागार आहे फोनवरती माहिती देतात.
बुकिंग. हो हो, कॉल केलेला आहे. हो हो, त्या त्यांच्या तुमच्या जे सा नाशिकला ऑफिस आहे ना, ऑफिसवरती फोन करून तिथूनच मी प्रोडक्ट आपला वापरतो.
हा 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 हा
मला ते कुरिअरने तीन ते चार दिवसात इथं घरपोच येतं.
हा मग
आल्यानंतर मी पेमेंट त्यांचं करतो, पोस्टमन द्वारेच पेमेंट करतो मी.
हा हो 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 म्हणजे तुम्ही जे तुम्हाला जेव्हा औषधाला पाहिजे नसतात त्यावेळेस तुम्ही आमच्या कंपनीचे जे कृषी सल्लागार आहे त्यांना कॉल करतो, ते तुम्हाला माहिती कशी प्रमाणात देतात?
हो हो, त्यांना मी कॉल करतो. हो हो, त्या अतिउत्तम देता. आपण सांगितलं की बुवा असा असा प्रॉब्लेम आहे, काय करावं लागेल सर, हे नाही तर ते वापरा, ते नाही तर हे वापरा, असं सांगतात ते.
हा हा जर आता मर रोगावरची माहिती पूर्णपणे तर देतात ते तुम्ही, म्हणजे ती माहिती घेऊन जे आमचे कृषी सल्लागार आहे ते माहिती सांगतात, तर ते ती माहिती मिळाल्याच्या नंतर तुम्ही समाधानी होता का?
बरोबर बरोबर. समाधानी असं आहे ते तुम्ही तिथं कमीत कमी आपण शंभर किलोमीटरवरती ऑफिसवरती राहता, आपण जागेवरती स्पॉटवरती राहतो, तर त्यांना आपली काय समस्या आहे हे तर नाही डायरेक्ट स्पॉटवरती दिसू शकत, पण कमीत कमी आपलं जे आपण जे सांगतो ना त्याचे जी माहिती आहे ती हां माहिती सांगतात, त्याच्यावरती आपल्याला ते हां
हो, बरोबर. तुम्ही माहिती सांगितल्या, प्रॉब्लेम सांगितलेल्या, प्रॉब्लेम तुमचा प्रॉब्लेम सांगितल्याच्या नंतर तिकडून उत्तर जे भेटतं ते योग्य प्रमाणात भेटतं का?
ना प्रॉब्लेम सांगितलं योग्य प्रमाणात भेटतं, थोडंफार किंतु परंतु राहू शकतं, कारण की आपण स्पॉटवरती आहे तर ते आपल्यापेक्षा शंभर किलोमीटर अंतरते.
हा हो हो, त्याच्यावरती पण आम्ही उपाय काढलेला आहे, फोटो घेणे किंवा व्हिडिओ घेणे प्लॉटचे, तुमच्याकडून पण घेण्यात आलेले असतील फोटो व्हिडिओ वगैरे.
हा हो, टाकलेले आहेत ना, फोटो टाकलेले आहेत.
हा, बरं चालतंय. आणि शेतकरी बंधूंना काय सांगणार तुम्ही आपल्या, म्हणजे काही शेतकऱ्यांचं असं होतं की ऑनलाईन ऑर्डर करायचं नाही किंवा अविश्वास दाखवल्यासारखं होतं. आता तुम्ही दोन वर्षापासून आपल्या कंपनीशी जोडले गेलेले आहेत, दोन वर्षापासून तुम्हाला
विषय कसा आहे, बाकीची कंपनी पहिले फोन पे पेमेंट करायला लावतं, पण आपली कंपनी तसं नाही आहे.
हा
आपली कंपनीला फोन करून ते आपल्याला प्रोडक्ट घरपर्यंत पोचवता, घर पोस्टमन आपले कुरिअर देता आणि मगच पेमेंट करतो आपण.
हा
ही तुमच्या कंपनीची चांगली सिस्टीम आहे.
हा हां.
म्हणजे फसवणूक फसवणूक ही गोष्ट कुठं होत नाही.
हं.
नाही तर बाकी कंपनीमध्ये कसं असतं, फोन पे आधी मारा आणि मग आम्ही पाठवतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आ, इथं तसं नाही आहे. इथं एक रुपया नाही नाही पण फोन पे मारला, कुरिअरने येऊन लागतं, ते आल्यानंतर तीन चार दिवसांनी आल्यावर आपण पेमेंट करून देतो.
हां, तर अ, शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगणार ॲग्रीफर्टचे प्रॉडक्ट बद्दल?
चा एकदम छान प्रोजेक्ट आहे आणि सगळ्यांनी वापरायलाच पाहिजे.
हां हां.
पन्नास टक्का साठ टक्का का होईना वापरायला पाहिजे.
बरं, चालतं, धन्यवाद.
हो.